लग्न जरी झालं ना तरी सुद्धा गौरी मातेच्या व्रतात, गौरी मातेच्या पूजनात आजपर्यंत मी केव्हाही खंड पाडू दिला नाही. आणि म्हणूनच तर देवगाभाऱ्यात माझी पावलं पडली आहे. देवगाभाऱ्यात जाऊन गौरी मातेचं भजन पूजन करावं, तिचा आशीर्वाद घ्यावा, आपल्या मनाचं समाधान.
जिदा परब जिदा परब हिंगुरेली शंभर रुपये. काय रे देवा, आता करू पोरा माका कसा वाटलं गो, पोराच्या हाल गेले रे देवा, हाल गेले. आता पोर बाहेर पण येऊचा ना. आता आता आमची काय वैनू वैले गो
हा आवाज आवाज तर ओळखीचा वाटतोय. आणि हे गुप्तेश्वर माझ्या महालाच्या द्वारावरती कोण असेल कुणास ठाऊक, पण पाहणं आपलं कर्तव्य आहे. पाहावं तरी. आई, आई काय अगं का रडतेस तू?
पोरा वाईट वाटला गो लग्नाच्या अगोदर तुझे हाल हाल गेले.
वाईट?
कोण मग गावच म्हणतात आता.
आई, नयन कमलातून एकसारखे अश्रुधारा वाहत आहे.
होय होय, तुझ्या गाडी रडतोय गो.
बस बस इथं. काय झालंय? बाबा बाबा काही बोलले का तुला?
ते बोलले तर कधी रडलं नाही मी काय सांगू.
मग आता काय रडते?
तुझं छळ केलं मी लग्नाच्या अगोदर आणि सगळा माझ्या माझ्या डोळ्यासमोर मग तूच दिसाक लागलंस आणि माझ्या मनात वाटायला लागला तू आऊच नाही वाघीण असेलच, पोराचा असा केलं तर पाय माझ्या चुकला हो.
हा काय? आई, अगं काय करतेस मला सांग. अगं मला जन्म तू दिला नाही, पण माझ्या कर्माची माता तू आहेस. हो ना? अगं जे काही आपल्या जीवनात घडलंय तुझ्याबद्दल माझ्या मनात वाईट असं काहीच नाही.
आणि तुझ्याबद्दल आता माझ्या मनात आहे
हो ना? आणि योगायोग फार चांगला आहे. मला सांग, आजचा दिवस आहे ना तो महत्वाचा दिवस आहे. आज आहे तो मंगळवार आहे, माझ्या गौरी मातेचा उपवास आहे.
होय देवा. होय होय, सकाळी कोणतरी म्हणत होता आज मंगळवार हा म्हणा.
हो ना?
होय होय.
आणि आज योगा किती फार चांगला आहे. आजच तुझी पावलं इथं पडावी. हो ना?
अगो तुझी गौरीच मला जमिली असेल.
माझ्या आईने तुला बुद्धी दिली आणि म्हणून तुझी पावलं इथं पडली.
होय होय.
तेव्हा आतापर्यंत त्या गौरी मातेचं भजन पूजन मी केलंय, हे तर सत्य आहे ना? हो ना? पण प्रत्येक वेळी माझ्या आईचा तिरस्कार तू केलास.
आता तसल्या काय बोला नको. आता तू देवीचा पूजन केलं तर मी भजन करत आहे.
हो ना?
हा दोघांनी.
तुझी इच्छा आहे ना? मग ये लवकरात लवकर देवी.
अगो फुला घेऊ.
अरे बापरे. आई, अगं लगबगीने आले पण फुलं विसरूनच आले.
तू आधी इकडे काय तू आधी घेऊन
अगं आई थांब तरी, तू कुठे निघाली मला सांग. हे तांबडाचे असतंय ना, आता फुलं कुठे असतील मला ज्ञात आहे ना. तू इथं थांब, मी जाऊन फुलं घेतो. ए इथं थांब, जाऊ नको.
लवकर ये. पूजा करताना आता गौरी दुर्गम करतात.